G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. कर्नाटक आणि मध्य प्रदेशचा नवीन कांदा बाजारात दाखल झाल्यामुळे स्थानिक कांद्याचा बाजारभाव कोसळला. कर्नाटक आणि मध्य प्रदेशचा नवीन कांदा बाजारात आल्यानं पुन्हा कांद्याचे बाजार गडगडल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी बांगलादेश त्यांच्याशी किरकोळ कांदा निर्यातीची परवानगी मिळाली होती. त्यामुळे सतराशे ते अठराशे कां रुपये कांद्याला बाजार होता. पण सरकारचं धोरण चुकीचं असल्यामुळे बांगलादेशच्या बॉर्डरवर अजूनही गाड्या उभ्या आहेत. बांगलादेशनं तेथील शेतकऱ्यांना स्वतः कांदा पिकवण्यास प्रोत्साहित केलं आणि शेतकऱ्यांना आत्मनिर्भर केलं. त्यामुळे बांगलादेश आपला कांदा घेण्यास तयार नाही. कांद्याचा आजही बाजारभाव हजार ते अकराशे रुपये शेतकऱ्यांना मिळत असल्यानं शेतकरी मेटाकुटीस आलाय. याबाबतचा सविस्तर आढावा घेतलाय जी डी नाईन न्यूजचे संपादक गजानन देशमुख यांनी. तर बघूया जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
नमस्कार, आपलं सर्वांचं जीडी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण आलो आहोत येवला कृषी उत्पन्न बाजार बाजार समितीमध्ये, अंदरसूलमध्ये आपण मार्केटमध्ये आलो आहोत आणि सध्याच्या बाजाराची कांद्याचा बाजारभाव जो आहे हा सरासरी हजार ते अकराशे रुपयापर्यंत शेतकऱ्याला मिळतोय. आणि गेल्या पंधरा पंधरा दिवसापासून पूर्वी जो कांद्याचा बाजार होता हा कमीत कमी सतराशे अठराशे पर्यंत गेला होता, पण आता जो बाजारभाव आहे हा एकदम कमी झाला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही व्यापारी आहे, कशामुळे कमी झाला असेल, बांगलादेशवरती ज्या गाड्या अडकून पडलेल्या आहेत त्याची काय परिस्थिती आपण सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी दत्तात्रय सोनवणे म्हणून आहेत व्यापारी. बोला, काय सांगाल तुम्ही सध्याची परिस्थितीवर आता?
सध्याची परिस्थिती अशी आहे की मध्य प्रदेश आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये म- कांदे नवीन माल आंध्र आणि कर्नाटकमध्ये निघलेले आहे आणि मध्य प्रदेशमध्ये अं, उन्हाळ कांदे म्हणजे स्टॉकच्या कांद्याची जोरदार त्यांनी शेतकऱ्यांनी बाहेर काढलेले आहे. भाव वाढत नसल्यामुळे शेतकरी सगळे विकण्याच्या याच्यात आहे, त्याच्यामुळे बाजार पडलेले आहे. दुसरी गोष्ट, बांगलादेशमध्ये जो आपल्याला निर्यातीची पर म्हणजे आयातीची बांगलादेशने जी परवानगी दिली होती ती फक्त अशी एकदम बोटावर मोजते मोजके एक कोट लोकांना फक्त पन्नास पन्नास टनाची दिलेले असल्यामुळं तिथल्या गाड्या काही पोहोचत नाही, जात नाही मध्ये, त्याच्यामुळे तिथं बाजार मिळण्याची शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे तिथं जर ओपन जर झालं बांगलादेश पूर्णपणे पूर्ण क्षमतेने जर मोकळं जर झालं तर वाढू शकतं बाजार.
भविष्यात काय अंदाज येऊ शकाल का? समजा अजून माल भरपूर आहे शेतकऱ्यांकडे, तर काय सांगाल तुम्ही, पुढची कशी सिच्युएशन कशी असणार आहे?
आता सगळं निसर्गावर अवलंबून आहे. जर निसर्गाने जर नवीन कांदा जर खराब केला तर या कांद्याला बाजार मिळू शकतो.
मला सांगा, कुठे कुठे नवीन मार्केटमध्ये माल सुरू झाला आहे? लाल कांदा जो आहे कोणत्या कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आता?
श्रीलंकेला नवा माल चालू झाल्यामुळं त्या सरकारने इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. त्याच्यामुळं श्रीलंकेला जाणारा माल आहे तो अडीचशे ते तीनशे कंटेनर साधारण एका आप- आठवड्याला जातं, तो माल थ- थांबलेला आहे, जाण्याचा थांबलेला आहे. त्याच्यात मध्य प्रदेशमध्ये एम पीमधील आपल्या जुन्या मालाची, स्टॉकच्या मालाची आवक मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामुळं भविष्यात भाववाढ होईल अशी काय अश- अपेक्षा वाटत नाही.
सध्या अजून उन्हाळा कांदा जो आहे शेतकऱ्याच्या चाळी भरलेला आहे आणि ज्या वेळेस उन्हाळा कांदा काढला होता त्यावेळेस सुद्धा बाजार सोळाशे सतराशे रुपये होता. शेतकऱ्याला आशा होती पण साधारणतः भाव वाढेल, पण या सरकारच्या काही आडमुठ्या धोरणामुळे म्हणावा काय असं कसं म्हणता येईल याला, काय सांगता येईल याच्यावर?
भाव वाढायची शक्यताच नाही आहे, कारण आता एक सप्टेंबरपासून आता याचा फेडरेशनचा माल मार्केटमध्ये आणायची तयारी तयारीत येते. त्याच्यामुळं नाफेडचा माल त्याच्यामुळं नाफेडचा माल येत असल्यामुळं शक्यता एकदम नव्याण्णव टक्के कमी आहे दरवाढ होईल म्हणून.
अशा भाऊ काय सांगाल का सध्या सध्याची परिस्थिती आहे आता आवक, आता आवकीचा काय प्रकार आहे? आवकीचा प्रकार आहे का?
आवकाचं माल खराब होऊ राहिले शेतकऱ्यांचे, त्याच्यामुळे ते विकल्याशिवाय पर्याय नाही आहे.
बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे काय आता त्या विक विकास लागणार आहे.
काय सांगाल?
असं आहे, भारताच्या निर्यात धोरण जे चुकीचं असल्यामुळं शेतकऱ्यांना याचा फटका बसत आहे. सरकारचे आजूबाजूचे जे एवढे बी राष्ट्र कांदा घेणारे होते ते राष्ट्र कांदा घेत नाहीये भारताकडनं. हीच एक सरकार ज्यावेळेस भारतात कांद्याचे भाव वाढले त्यावेळेस त्यांनी एक्सपोर्ट बंद केल्यामुळं तिथल्या लोकांनी स्वतः कांदे तयार करून, बांगलादेशने स्वतःचे कांदे तयार करून स्वतःला शेतकऱ्यांना त्यांनी आत्मनिर्भर बनवलेलं आहे.
याचं कारण काय? भारताचा कांदा घेणं घेण्याचं कारण काय?
त्याच्यामुळं ते आपल्याकडून कांदा घ्यायला सहज सहा महिन्याहून कांदा घेत नाहीये बांगलादेश, आणि त्याच्यामध्ये स्वतःचे कांदे तयार केलेले आहेत.
बांगलादेश. असं जर एकंदरीत बघितलं आपण, सर्व चित्र जर बघितलं तर बांगलादेश आहे आपला कांदा घ्यायला तयार नाही आहे. आणि जर बघितलं तर शेतकऱ्याचं जे काही धोरण होतं, शेतकऱ्यांचा माल साठवून ठेवला होता, या शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आज हा कांदा न्यायला जातो सडून अक्षरशः चाळीच्या चाळी टेकलेला आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, पण बाजारभाव अजून वाढलेला नाही आहे. पण व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा बाजारभाव वाढणार नाही आणि थोड्या दिवसामध्ये नाफेडने जो कांदा साठवून ठेवलेला आहे हा एका पंधरा दिवसामध्ये पुन्हा मार्केटमध्ये आला तर हा जो शेतकऱ्याचा माल आहे अजून कमी विकण्याची शाश्वती जी आहे भीती व्यापाऱ्यांकडे व्यक्त केली आहे. GD nine news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला, अंदरसूल.
ते.